महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीच महाविकास आघाडीला माइंडेड मिळालंय खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा पवार असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांनी जी महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या योजना आणल्या खऱ्या अर्थानं त्या सर्व योजना आज कामी आल्या असं वाटतंय या महाराष्ट्रातल्या लाडक्या भगिनींनी भरभरून या सरकारला प्रेम दिलेला आहे आज युतीचे जे काही महाराष्ट्रामध्ये उमेदवार निवडून आले सोलापूर जिल्ह्यामध्ये आले या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि खास करून शिवसेना ही कुणाची आज महाराष्ट्राने जाहीर करून दिलेला आहे की बाळासाहेबांचा खरा वारसा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे हा मेसेज आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे महाराष्ट्रामध्ये आजचा विधानसभेचा निकाल पाहता दोनशे अठ्ठावीस जागा ह्या महायुतीला मिळत आहेत हे अभूतपूर्व यश राज्यामध्ये महायुतीने केलेल्या कामाची पोच आहे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील फडणवीस साहेब असतील अजित असतील यांनी केलेल्या योजना आणि त्यांनी केलेल्या लोकांची सेवा त्याचा आशीर्वाद रूपी हे मतदान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आजच्या दिवशी निर्माण झालेलं आहे आम्ही सर्व उमेदवार जे विजयी उमेदवार आहेत त्या सर्वां सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो सोलापूर शहरामध्ये देखील सोलापूर शहरात तिन्ही उमेदवार जे महायुती निवडून आलेले आहेत प्रत्येकांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आदरणीय ने दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये चांगली पद्धतीनं आज रिझल्ट दिलेला आहे आणि दादाचे राष्ट्रवादी आहे हे खऱ्या अर्थानं सोलापूर शहरातल्या तिन्ही जागा आज निवडून आल्या त्यासाठी मी सर्वप्रथम महायुतीच्या सर्व घटक पक्षांचं सर्व पक्षांच्या नेत्यांचं जिल्हा प्रमुखांचा आभार व्यक्त करतो ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं आणि कुठलाही जरी कमळाचं चिन्ह असेल तरी सर्व सर्वजणांनी कमळाचं चिन्ह न समजता महायुतीचं महायुतीचं हे चिन्ह समजून सगळ्यांनी काम केलं त्यासाठी दिवस रात्र सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र केला खऱ्या अर्थानं या सर्व कार्यकर्त्यांना हा विजय समर्पित करण्यात यावा अशी माझी इच्छा आहे आणि आज जे महाराष्ट्रात यश मिळालंय की निश्चितपणाने लोकसभेत आमच्या थोड्याशा काही गोष्टी दुर्लक्षित झाल्यामुळं एक यश महाविकास आघाडीला मिळालं होतं पण निश्चितपणाने महायुतीच्या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन हा जो लढा दिला आणि जो समन्वय होता हा समन्वय सगळ्यात महत्त्वाचा होता महायुतीचा आणि या महायुतीच्या समन्वयामुळं आज हे यश बघायला मिळतंय आणि जे अडीच वर्षात एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना जे काम झालं देवेंद्रजी फडणवीस असतील अजितदादा असतील यांच्या माध्यमातून जी विकासाची कामं झाली ते विकासाची कामं घेऊन आम्ही जनतेपर्यंत गेलो आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्या जनतेचेही आम्ही आभार व्यक्त करतो